प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
सिद्धीच्या मृत्यूनंतर नागापूर मारुती मंदिरामध्ये सर्व विभागीय अधिकाऱ्यांची बैठक घेऊन विद्यार्थ्यांसाठी बस शाळेच्या आवारात उभी करण्याची सूचना दिलेली असतानाही लासलगाव आगाराच्या बस चालक व वाहकांनी पुन्हा एकदा आपली मुजोरी दाखवल्याचे व्हिडिओतून समोर आले आहे. यानंतर काही काळ तणाव निर्माण होऊन वाहतूक देखील ठप्प झाल्याचे पाहायला मिळाले. स्वतः वाहतूक नियंत्रकांनीच हात दिल्यानंतर बस थांबत नसल्याने कर्मचारी अधिकाऱ्यांना देखील जुमानत नसल्याचे बोलले जाते. 4 जुलै रोजी सायंकाळच्या सुमारास शाळा सुटल्यानंतर चांदोरी येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी बस स्थानकावर नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या बसची वाट पाहत उभे असताना नाशिककडे जाणाऱ्या दोन बसेस या चांदोरी बसस्थानकावर न नेता सरळ पुढे मार्गस्थ झाल्या. यामुळे विद्यार्थ्यांची झालेली गैरसोय पाहून वाहतूक नियंत्रक राजाराम मथुरे यांनी ही घटना लासलगाव आगाराच्या व्यवस्थापक काळे मॅडम यांना कळवली. काळे मॅडम यांनी विद्यार्थ्यांची सुरक्षिततेचा विचार घेऊन वाहतूक नियंत्रणांना आदेश दिले, जी गाडी दिसेल त्या गाडीने विद्यार्थ्यांना त्यांच्या नियोजित ठिकाणी सोडा. या आदेशाचे पालन करत मथुरे हे चांदोरी चौफुलीवर विद्यार्थ्यांसमवेत वाट पाहत उभे असताना लासलगाव आगाराची संभाजीनगर नाशिक गाडी थांबत नसल्याचे पाहून वाहतूक नियंत्रकांनी पुढे जाऊन थांबण्याचा इशारा केला. मात्र वाहकाने केलेला हा बेशिस्त आणि अवाच्यपणा या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलाय. आपण पाहतोय या ठिकाणी लासलगाव आगाराचे चालक आणि वाहक यांची शिवराळ भाषा. यामुळे पालकांनी देखील मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त केलाय. विद्यार्थ्यांनी पास काढून देखील बस थांबत नसेल तर त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याची वेळ आमच्यावर आली आहे. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांची हेळसांड आणि परवड होत असल्याने नागरिकांनी, पालकांनी याबाबत तीव्र स्वरूपाची नाराजी देखील व्यक्त केली आहे. तर अशा बेताल कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सुद्धा आता होत आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी सचिन शिंदे, निफाड.
आता ST महामंडळाचे जे अधिकारी होते त्यांनी गाडी थांबवली, पण त्याची मुजोरी तो जो 200 फूट पुढे जाऊन थांबला आणि त्याला म्हणे, "चल होय बाजूला, तुझी काही घेणं नाही" म्हणे. या भाषेत त्यांची उपक्रम आहे. अजूनही यांना कोणत्या प्रकारचं समज यांना दिली गेली का नाही असं वाटू राहिलंय. आणि ही मुजोरी थांबल का नाही? ही लासलगाव आग्राची गाडी आहे.
तू आय I उभे कर. काय झालं थांबायचे? ही काय पद्धत आहे तुमची?
थांबा म्हणून राहिले तुम्ही एवढं.
कंट्रोलरला असे उत्तर देताय तुम्ही? कंट्रोलरला असे उत्तर देऊ राहिले का?
त्यांना व्यवस्थित
हा?
पेपर
त्या दोन जणांनी ते थड मारलेलं आहे. यांना सगळ्यांना बसायला सांगितलं मॅडम. साईडला घ्यायची नाही.
तुम्ही एकदम डिवायडरला खेटून घेताय गाडी. गाडी साईडला दाबायची ना. चला घ्या बस, चला बघा तुम्ही.
म्हणजे अकराची आहे तुम्ही?
लासलगावची.
ठीक आहे, ते मॅडमशी बोलून घेऊ.
नाही नाही, ही पाठवून यांची मग कसं आहे यांच्यावर?
चल हे बाजूला, चल हे बाजूला, ही भाषा.
काय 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 व्हिडिओ चालू आहे साहेब, खोटं बोलू नका. आपल्या घरात आहे चिल्ले पिल्ले आहे ना, मग ही कोणती पद्धत बोलायची? हे कोणती पद्धत बोलायची? तुमच्या अधिकारीच तुम्ही असं बोलता? काय बोलले नाही आहे ना, रेकॉर्डिंग आहे तुमची.
अधिकारी बाजूला त्याच्या अंगावर गाडी घातली.
हा?
अधिकाऱ्याच्या अंगावर गाडी घातली. या अधिकाऱ्याला तुम्हाला किंमत नाही देते तुम्ही तुमच्या माणसाला. आता यांनी एकदम दादागिरीची भाषा करून यांनी गाडी नंबर घ्या.